प्रत्येकाच्याच दिवसाची सुरुवात सकाळच्या नाश्त्याने सुरू होते. मग रोज रोज वेगळं नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला रोजच नव्यानं पडतो. परंतु आज आपण इथे एक वाटी पोहे वापरून भन्नाट असा एक नाश्ता तयार करणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा डोसा तयार होतो. अजिबात जास्त वेळ लागत नाही किंवा पीठ भिजवत ठेवायची अजिबात गरज नाही. अगदी इन्स्टंट हा डोसा तयार होतो. जास्त साहित्याची सुद्धा गरज लागणार नाही. फक्त पोहे आणि रवा वापरून हा डोसा आपण तयार केलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत होतो. तर यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते अगोदर बघूया. तर इथे मी घेतलेले आहेत जाड पोहे. चटणीसाठी काही साहित्य घेतलेलं आहे. ओलं खोबरं, मिरच्या, कढीपत्ता, आलं, लसूण, 4 चमचे दही घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरे आणि मोहरी घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, बारीक रवा आहे आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर सगळ्यात अगोदर पोहे आपण चाळणीमध्ये घालून चाळून घ्यायचे, म्हणजे जे त्याचं बारीक पीठ असतं ते निघून जाईल. भरपूर पाणी घालून हे पोहे धुवून घ्यायचेत आणि व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. हे पोहे थोडा वेळ असेच निथळत ठेवायचे चाळणीमध्येच. 1-2 मिनिटांनंतर पाणी व्यवस्थित निथळलं गेलं की हे भिजवलेले पोहे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा, पोहे व्यवस्थित भिजलेले आहेत, जास्त पण भिजवायचे नाहीत. भिजवलेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे बारीक रवा. इथे मी डोसा बनवण्यासाठी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. बारीक रवा नसेल तर मोठा रवा वापरला तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये घालायचा आहे 4 चमचे दही. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी पाऊण वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्सरला व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. या मिश्रणामध्ये आपण गरजेनुसार पाणी वापरणार आहे, त्यामुळे हे मिश्रण एका मोठ्या डिशमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये बरंचसं मिश्रण चिटकून राहिलेलं असतं, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा या मिश्रणामध्ये मिक्स करायचं. रवा अजून भिजलेला नाही, त्यामुळे हे बॅटर थोडंसं पातळ वाटत असेल, परंतु भिजल्यानंतर अगदी दाटसर हे बॅटर तयार होतं. आता हे झाकून बाजूला ठेवून देऊया. डोस्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. त्यामध्ये घालायचे आहेत मिरच्या, लसूण, थोडासा कढीपत्ता आणि अद्रकचा तुकडा. थोडासा कढीपत्ता वाटणामध्ये घालत आहे आणि थोडा कढीपत्ता फोडणी देण्यासाठी ठेवून देणार आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पाव चमचा जिरे घालायचे आहेत आणि त्यानंतर थोडेसे भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. यामुळे चटणीला चव खूप छान येईल. आता हे आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. गरजेनुसार यामध्ये पाणी घालून याचं एकदम बारीक अशी चटणी तयार करून घ्यायची. आता हे वाटण एखाद्या डिशमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये मिक्स करायचं. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून एकसारखी ही चटणी तयार करून घ्यायची. आता याला आपण तडका देऊन घेणार आहे. तडका देण्यासाठी गॅसवरती थोडंसं चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घातलेले आहेत, 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे. गॅस बंद केला आहे आणि हा गरम तडका आता चटणीवरती घालायचा. लगेचच मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि डोस्यासाठी ही लागणारी चटणी तयार झालेली आहे. अगदी पटकन बनणारी ही चटणी डोस्याबरोबर खूप छान लागते. तर ही ओल्या नारळाची चटणी तयार करूपर्यंत रवासुद्धा व्यवस्थित भिजला गेलेला आहे, त्यामुळे लगेचच आपण डोसेसुद्धा तयार करून घेणार आहे. बारीक रवा वापरल्यामुळे जास्त भिजत ठेवायची अजिबात गरज नाही, परंतु अजूनही या मिश्रणामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, त्यामुळे आता या स्टेजला यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर व्यवस्थित अशी डोशाला जाळी पडावी आणि अगदी मऊ लुसलुशीत हा डोसा तयार व्हावा त्यासाठी पाव चमचा इथे आपण खायचा सोडा वापरलेला आहे. सोड्यावरती अर्धा चमचा पाणी घालायचं आणि सोडा व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. इथे मी तवा गरम करत ठेवलेला होता, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे डोसा तव्याला अजिबात चिटकला जाणार नाही. आता एक पळी यामध्ये मिश्रण घ्यायचं आणि तव्यावरती हलकं पसरवून घ्यायचं. जास्त पातळ पसरवायचं नाही, थोडासा जाडसर हा डोसा ठेवायचा, ज्यामुळे अगदी मऊ लुसलुशीत होतो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की त्याला जाळीसुद्धा किती सुंदर पडलेली आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक बाजू व्यवस्थित अशी याची भाजून घ्यायची. डोशाची एक बाजू भाजून झाली की डोसा पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस असा भाजून घ्यायचा. अगदी पटकन होणारी ही recipe आहे. अगदी घाईच्या वेळी जरी बनवायला गेलात तरीसुद्धा लगेचच होईल, त्यामुळे ही recipe एकदा नक्की ट्राय करा. अगदी हे डोसे थंड झाल्यावर सुद्धा अजिबात वातड होत नाहीत, अगदी मऊ लुसलुशीत राहतात. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता हे डोसे आपण तयार करू शकतो, अगदी इन्स्टंट बनतात. त्यामुळे अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता रेडी होतो. त्यामुळे ही recipe एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला असा प्लेनच डोसा नको असेल तर यामध्ये तुम्ही काही भाज्यासुद्धा ॲड करू शकता. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, गाजर, बीट, सिमला मिरची अशा वेगवेगळ्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. असाच प्लेन डोसासुद्धा चटणीसोबत खूप छान लागतो, अगदी जाळीदार आणि मऊ बनतो. बराच काळ हा मऊ असाच राहतो. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.